महाराष्ट्राची लाडकी सून म्हणून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री reshma shinde लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. सध्या ती gharoghari matichya chuli या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करतीये. रेश्माला खरी लोकप्रियता rang maza vegla या मालिकेतून मिळाली. सध्या रेश्माच्या केळवणाला सुरुवात झाली असून तिचे केळवणाचे फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. शेअर केलेल्या फोटोंमध्ये छान केळवणाचे डेकोरेशन, फुलांच्या माळा आणि त्यावर रेश्माचं केळवण असं लिहिलेलं पाहायला मिळतंय. तसेच रेश्मासमोर पंचपक्वानांनी भरलेलं ताट सुद्धा आहे. आपल्या कलाकार मित्रमंडळींसोबत रेश्मा ब्राईड टू बीचा केक कापतीये. केळवणासाठी रेश्माने छान साडी नेसली आहे. ती हिरव्या रंगाच्या साडीमध्ये खूपच गोड दिसतीये. केळवणाच्या फोटोंमध्ये तिच्या मित्रपरिवारात हर्षदा खानविलकर, शाल्मली टोळे, आशुतोष गोखले, ऋतुजा बागवे, सुयश टिळक, अनघा भगरे हे कलाकार पाहायला मिळत आहेत. आता मात्र चाहत्यांना रेश्माचा नवरा कोण याची उत्सुकता लागली आहे. मात्र अजूनही रेश्माने याबाबत कोणताच खुलासा केलेला नाहीये. तिच्या केळवणाची बातमी ऐकताच चाहते खूप खुश झाले होते. तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव.